बोरी प्रशालेस जिल्हास्तर आदर्श शाळा पुरस्कार प्रदान. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील जिल्हा परिषद प्रशालेस सन 2024-25चा जिल्हास्तरीय आदर्श शाळा पुरस्कार नुकताच जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती नतिशा माथुर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी मंचावर डाएटचे प्राचार्य डॉक्टर विकास सलगर, शिक्षणाधिकारी प्राथमिक सुनील पोलास, शिक्षणाधिकारी माध्यमिक श्रीमती आशा गरुड, शिक्षणाधिकारी योजना संजय ससाने, उपशिक्षणाधिकारी गजानन वाघमारे, गटशिक्षणाधिकारी त्र्यंबक पोले, गटशिक्षणाधिकारी मंगेश नरवाडे उपस्थित होते. प्रशालेचे मुख्याध्यापक प्रवीण रांजवण, शालेय व्यवस्थापन समिती सदस्य संतोष तायडे व प्रशालेचे शिक्षक संतोष चिद्रवार, बी बी फड, श्रीमती रामटेके, जी ए घुगे, अश्विन सोनवणे, राजेश वैद्य, डाके व्ही व्ही, शिरेश बोरोले, श्रीमती PW Hudekar, Shrimati S S Khillare, SD Awhad, S R Shaikh, KY Kale, RS Shahane व इतर शिक्षक कर्मचारी उपस्थित होते. सन 2023-24 मध्येही प्रशालेस मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानामध्ये तालुक्यातून द्वितीय क्रमांक प्राप्त झाला होता. पालक व सर्व स्तरातून प्रशालेचे अभिनंदन केले आहे. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.